मित्रांनो, एका महिलेचा पती पैसे कमवण्यासाठी एका शहरामध्ये नोकरीसाठी गेलेला असतो. तो खूप दिवस घरी येत नाही आणि त्या महिलेचे घरासमोरीलच एका मेडिकल शॉपवाल्याबरोबर तिचे प्रेमसंबंध जुळतात. एक दिवशी तो मेडिकलवाला आणि ती महिला दोघेही आपल्या घरामध्ये शरीरसुखाचा आनंद घेत होते आणि त्याचवेळी त्या महिलेचा धीर आला आणि त्यांना त्या अवस्थेत पाहिलं. हे पाहिल्यानंतर जे काही घडलं ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. मित्रांनो, आपण सविस्तर घटना पाहणारच आहोत, परंतु आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. मित्रांनो, ही सत्य घटना उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद या शहरातील आहे. गाझियाबादमध्येच सुनीता नावाची एक महिला आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिचा पती दुसऱ्या शहरामध्ये पैसे कमवण्यासाठी नोकरी करत होता आणि तो तिथेच राहत होता. तिचा पती नोकरीला गेल्यापासून 6-7 महिने घरीच आला नव्हता आणि तिला तिच्या पतीची आठवण होत होती. दिवस तर कसेही जात होते, परंतु रात्रीची तळमळ तिला सहन होत नव्हती आणि तिला दुसरा कुठला पर्यायही मिळत नव्हता. त्याच्यामुळे ती कायम तळमळत असे आणि ती स्वतःच्या मनातील तळमळ कोणालाही सांगू शकत नव्हती. एक दिवशी होत असं की तिची तब्येत बिघडते. तब्येत बिघडल्यानंतर ती समोरच्याच मेडिकल स्टोअरमध्ये जाते आणि मेडिकलवाल्याला बोलते की माझं डोकं दुखत आहे आणि मला डोकंदुखीवरील औषध द्या. तेव्हा मेडिकलवाला मस्करीमध्येच बोलतो, वहिनी, कोणतं औषध पाहिजे तुम्हाला? माझ्याकडे सर्व प्रकारची औषधे आहेत. सुनीता बोलते की मला डोक्याला चोळायचा मलम द्या. तेव्हा मेडिकलवाला मलम देतो आणि मस्करीमध्ये तिला बोलतो की वहिनी, मलम कसा लावतात ते लावून दाखवू का? आणि ती हो बोलते आणि तिथेच मेडिकलमध्ये जाऊन बसते. मेडिकलवाला तिच्या कपाळाला मलम लावू लागतो. मलम लावल्यानंतर थोड्या वेळातच तिचं डोकं दुखायचं कमी येतं आणि तिला खूप दिवसापासून पुरुषाचा स्पर्श नसल्यामुळे तिची कामवासना जागृत होते आणि ती तिथेच मेडिकलवाल्याला मिठी मारते. सुनीताने मेडिकलवाल्याला मिठी मारताच मेडिकलवाला ओळखतो की ही खूप दिवसाची भुकेलेली आहे आणि तो तिला तृप्त करतो. सुनीता सुद्धा खुश होते आणि त्यांचे प्रेमसंबंध चालू होतात. ते अधूनमधून कायमच एकमेकांना भेटू लागले. कधी मेडिकल स्टोअरमध्ये तर कधी सुनीताच्या घरी कोणी नसताना दोघे भेटत होते. एक दिवशी असंच सुनीताच्या घरी कोणीही नव्हतं. सुनीता आणि मेडिकलवाला दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये शारीरिक सुखाचा आनंद घेत होते आणि अचानक त्याच वेळी सुनीताचा लहान दीर तेथे आला. लहान दीराने जेव्हा सुनीताला ह्या अवस्थेत पाहिलं तेव्हा लहान दीर सुनीताला नको तसलं बोलू लागला. तो बोलायला लागला की माझा भाऊ बाहेर गावात जाऊन पैसे कमवतो आणि तू इथे असले चाळे करतेस, तुला लाज नाही वाटत? मी ही सर्व गोष्ट घरच्यांना सांगेन. तेव्हा सुनीता घाबरते आणि विचार करते, जर ही गोष्ट लोकांना कळली तर माझी बदनामी होईल आणि मी कोणालाही तोंड दाखवू शकणार नाही आणि माझी मुलं सुद्धा माझी नफरत करतील. सुनीता तिच्या प्रेमीच्या मदतीने तिथेच बाजूला पडलेला चाकू उचलते आणि तिच्या दिराच्या गळ्यावरती वार करते. वार एवढा तीक्ष्ण असतो की त्याचा तिथेच मृत्यू होतो. ते दोघेही त्याचा मृतदेह उचलून बेडमध्ये लपवून ठेवतात. संध्याकाळी जेव्हा सुनीताचा सासरा घरी येतो तेव्हा त्याला त्याचा मुलगा घरी दिसत नाही आणि जेव्हा तो बेडजवळ जातो तर त्या बेडमधून रक्ताचे थेंब खाली पडत असतात. तो गादी उचलून बाजूला करतो आणि बघतो तर त्या बेडमध्ये त्याच्या मुलाचा मृतदेह असतो. तो पोलिसांना फोन करून बोलावून घेतो. पोलीस तिथे आल्यानंतर तो मृतदेह ताब्यात घेतात आणि पोस्टमार्टमला पाठवतात आणि जेव्हा सगळ्यांची चौकशी केली जाते तेव्हा सर्वजण आपापल्या कामानिमित्त बाहेर असतात. फक्त सुनीताच घरामध्ये असते. सुनीताला जेव्हा उलटसुलट प्रश्न केले जातात तेव्हा सुनीता आपला गुन्हा कबूल करते आणि तेव्हा पोलीस सुनीता आणि त्या मेडिकलवाल्याला ताब्यात घेतात आणि पोलीस स्टेशनमध्ये नेतात व त्यांना कोर्टात हजर करतात. मित्रांनो, कोर्ट त्यांना शिक्षा करेलच, परंतु ही कहाणी सांगण्याचा उद्देश कोणाचंही मन दुखवणं किंवा कोणाचीही बदनामी करणं नसून समाजामध्ये ज्या काही वाईट घटना घडत आहेत ह्यापासून तुम्हाला सर्वांना सतर्क करणे हाच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.